तर नमस्ते. आता मी ही कार्यक्रमाला तयार झालेली आहे. आता थोड्याच वेळाने 6 वाजता आमचा कार्यक्रम सुरू होणार आहे. बक्षिसाचं वाटप होणार आहे. थोडंसं मी बोलीन शाळेबद्दल, आमच्या शाळेतल्या मुलांबद्दल आणि नंतर डान्स होतील आणि मग डान्स एन्जॉय करून झाल्यावर प्रोग्राम संपेल. तर प्रोग्राम सुरू झाल्यावर शूटिंग असणारच आहे. मग मी तुम्हाला शाळेतला प्रोग्राम कसा झाला त्याचे शूट मी थोडे थोडे पाठवीन. <laughs> तर आत्ता मला थोडंसं नर्वसनेस आलं होतं, म्हणून म्हटलं चला तुमच्याशी बोलूया. तुमच्याशी बोलल्यावर माझा नर्वसनेस सगळा निघून जातं. <laughs> तर उद्या भेटूया, नाहीतर बघू वेळ मिळाला तर पुन्हा मी काहीतरी व्हिडिओ का बनवेल. तुमच्याशी बोलायचं असेल तर, जर मला खास वाटलं मला आता तुमच्याशी शेअर करायला पाहिजे आणि तुमच्याशी बोलायचं आहे, तर मग मी पुन्हा व्हिडिओ बनवीन. ओके.